नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. दरवर्षीप्रमाणे बाप्पाच्या आगमनाची आतुरता आपण सगळ्यांनी मनाशी धरली, पण यंदा एक वेगळंपण आहे, कारण मागील वर्षी म्हणजे 2024मध्ये गणेश उत्सवाला 7 सप्टेंबरला सुरुवात झाली होती, तर 17 सप्टेंबरला बाप्पाला निरोप देण्यात आला होता. मात्र ह्या वर्षी 2025मध्ये गणराय आपल्याला 11 दिवस अगोदर लाभणार आहेत. म्हणजे 27 ऑगस्टला गणेश उत्सवाचा प्रारंभ होणार असून 6 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पाचे विसर्जन होईल. अवघ्या काही दिवसांवर आलेला हा उत्सव लक्षात घेता सध्या गणपती मंडळांमध्ये मोठी लगबग सुरू आहे. ढोल ताशाच्या तालावरची बुकिंग, बँड पथकाचे आरक्षण, मंडप सजावटीसाठी धावपळ हीच गणेश उत्सवाची चाहूल देणारी चित्रे दिसत आहेत. मूर्तिकारांचा कारखाना मात्र अखेरच्या टप्प्यातील कामगिरीने गजबजलेला आहे. त्यातच शाडू माती, रंग, सजावटीचे साहित्य यांचे भाव मात्र गगनाला भिडले आहेत. त्यामुळे मूर्तीच्या किमती वाढल्या आहेत. भाविकांचा ओढ मात्र तितकाच असून कळवण, देवळा, सुरगाणा, वणी, अभोणा, कणाशी, जयधर, डाऊन सौंदाणा या भागात मूर्ती बुकिंग मात्र जोमात सुरू आहे. गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी बाप्पाचे 11 दिवस आधी आगमन होत असून ही श्रद्धेची, आनंदाची आणि उत्साहाची खूण आहे. पण त्याचवेळी स्थानिक कारागिरांना घामाचा योग्य मोबदला मिळेल का? भाविकांच्या खिशावर किती ताण येणार? ह्या प्रश्नाची उत्तरं मात्र आपल्याला उत्सव काळात मिळतील. प्रखर न्यूजसाठी दीपक बागुल, कळवण.